GAGA.
Dattu भाऊ कोते आहेत. काय वाटतं भाऊ, आज तुम्ही हे नारळ फोडलेलं आहे आणि कशा प्रकारे या लोकांची तुम्ही सेवा करणार आहात?
नारळ मी नाही फोडलं, नारळ माझ्या माता भगिनींनी फोडलेला आहे. मुळात खूप वर्षापासून माझी खूप इच्छा आहे की जनतेसाठी काय काय करावं. त्यापैकी हा जो 12 वर्ष त्यात माझ्या तिकडच्या भागामध्ये जो चाललेला माझा उपक्रम आहे, तोच उपक्रम मला या ठिकाणी मला वाटलं नाही खूप मोठे लोक बोलवावे, मग त्यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा नारळ चालू करावं. माझ्या मनात एकच इच्छा आली की हेच माझे मोठे लोक आहे, ह्या ज्या माता भगिनी माझ्या सामान्य घरातले, सामान्य कुटुंबातले, हेच माझ्यासाठी मोठे आहे. मला माझ्या माता भगिनीवर पूर्ण विश्वास आहे की मला भरभरून मताने, भरभरून मताने निवडून देणार आहे. माझ्याकडनं कुठल्याही आमिषाची त्यांना अपेक्षा नाही. आता कसं आहे, निवडणूक आली 9 वर्षानंतर, ज्यांचं काही कामच नाही असे उमेदवार उभे राहिलेले, त्यांच्याकडे एकच आहे, बाकी काही बोलत नाही मी. आणि जनतेचा फायदा होईल, जनतेने तो स्वीकारावा.
दत्तू भाऊ, आपण म्हणताय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, नेमका कशा प्रकारे?
माझा एकच प्रश्न आहे तुमच्या माध्यमातून किरण भाऊ, समोरचे जेवढे उमेदवार उभे, जेवढे कोणी माझ्या विरोधात असतील, त्यांनी एक काम जनतेसाठी केलं हे सिद्ध करून दाखवायचं. मी उद्या आज त्यांच्यासाठी मी माझे निवडणूक त्यांना पाठिंबा देऊन टाका. त्यांनी एक तरी काम दाखवायचं का आम्ही ह्या जनतेचा हे प्रश्न सोडवला, या कामासाठी आम्ही रात्री बेरात्री आलो, किंवा या जनतेचं हे काम केलं, कोणत्या रोडसाठी आंदोलन केले, किंवा कोणाचं काय तुम्ही एखादं रेशन कार्ड बनवलंय, काय केलं तुम्ही, एखाद्या लाडका बहिणीचा एखादा फॉर्म भरलाय, किंवा एखाद्याला शासकीय काय यंत्रणा आहे, नळ कनेक्शन असेल, तुमचे रेशन कार्ड असतील, तुमचे काही बी जे बी असतील ते तुम्ही पोच केले आहे. आयुष्यमान भारतचे कार्ड मी बनवून दिलेत. मला फक्त समाधान काय आहे की जनतेचं काम केलं, त्या माता भगिनीच्या चेहऱ्यावरला हसू हाच माझा समाधान आहे. आणि मला संपूर्ण विश्वास आहे, प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व जनता सुज्ञ आहे, त्यांनी ठरवून ठेवलेलं आहे की मतदान कोणाला करायचं आहे, काय करायचं आहे. जे येईन सगळ्यांचं घ्या, मतदान मला 100% करणार ही मला खात्री आहे. मी निवडणुकीपुरता नगरसेवक नाहीये ना, सगळ्यात महत्वाचा विषय. मी निवडणुकीपुरताच फक्त येणार, उभा राहणार, मतं मागणार, काही आमिष दाखवणार, कोणाला दादागिरी करणार, हे माझ्या धर्मात नाही. जे काही होईल प्रेमाने जनता जे काही देईल ते स्वीकारायची माझ्या दानात आहे. त्याच्यामुळं मला 100% विश्वास आहे की माझ्या माता भगिनी मला 100% मला साथ देतील म्हणून.
आपल्यासोबत या प्रभागातील जे आहेत ते काही नागरिक पण आहे, त्यांना देखील आपण जाणून घेणार आहोत.
आपण देखील या प्रभागात राहतात, काय आपलं नाव आहे, नेमकं कशा प्रकारचे या ठिकाणी दत्तू भाऊंचं काम चालू आहे?
माझं नाव फैयाज शेख, राहणार विठ्ठलानगर. दत्तूभाऊंनी जे पण काही केलंय खूप केलंय. आमच्या पूर्ण विभागामध्ये कोणाला गाडी नव्हती, इथून पायी पायी 3 ते 4 किलोमीटरचा प्रवास करावा लागायचा, त्यांना पायी पायी इथून रोडपर्यंत जावं लागायचं. त्यावेळेस रिक्षावाला 10 रुपये 20 रुपये अशी मागणी करायचा. दत्तूभाऊंनी 12 वर्षापासून फक्त प्रभागासाठी नव्हे तर पूर्ण जनकल्याणासाठी जेवढे पण लोक असतील, ते वार्डमधले असो किंवा नसो, सगळ्यांसाठी त्यांनी मोफत गाडी दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचा एकच विषय सांगतो का त्यांनी त्यांचा परपंच न बघता फक्त जनकल्याणासाठी सगळी सुविधा केली. ते घरी स्वतःसाठी उपाशी राहिले असतील, घरचा विचार न करता त्यांनी एक एक रुपया विचार न करता सगळं प्रभागासाठी केलं. फक्त लेडीज वर्गासाठी त्यांनी खूप चांगल्या सुविधा.
तुमचं जे विठ्ठल नगर आहे या ठिकाणी किती मतदार आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही दत्तू भाऊंना सपोर्ट करणार आहात, कशा प्रकारे तुमचं सहकार्य असणार आहे?
नाही, दत्तूभाऊच्या पाठी आम्ही सतत उभेच आहोत. दत्तूभाऊच्या पाठी आम्ही सतत उभेच आहोत. आणि जेवढे पण आमचे लेडीज आहे, आमच्या घरचे आहे, भरपूर काही आहे, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, सगळ्यांचा त्यांना सपोर्ट असणार. दत्तूभाऊंना कायमस्वरूपी आमचा सपोर्ट असणार.
नक्कीच या ठिकाणी जे मतदार आहेत प्रभाग क्रमांक 10चे, ते देखील म्हणतात की आम्ही दत्तू भाऊंना सपोर्ट करणार आहे. आपण जर बघितलं, ही गाडी आता या ठिकाणी सज्ज झालेली आहे आणि या गाडीत जर आपण बघितलं तर काही महिला ज्या आहेत त्या आता पिशव्या घेऊन ज्या आहेत ते बाजाराला जाताना निघतायत. घेतली आहे गाडीमध्ये आता जात आहे, तुमचे पैसे वाचणार आहे. काय सांगाल दत्तू भाऊंना, कशा प्रकारे आनंद होतोय?
याबद्दल मी दत्तू भाऊंचे आभार मानाल का त्यांनी महिलांसाठी खूप छान संधी उपलब्ध करून दिली, जेणेकरून महिलांना आता महिलांचा जास्तीत जास्त म्हणून वेळ वाचेल.
नक्कीच या ठिकाणी जे महिला आहेत त्या म्हणतात की आमचा वेळ वाचल. निवडणुकीची रणधुमाळी जरी सुरू झालेली असली तरी देखील हा जो उपक्रम आहे हा लोककल्याणाचा उपक्रम आहे आणि यावरून महिला ज्या आहेत त्या खुश आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी करत असताना ते जनसेवाचे जे काम आहे ते देखील करतायत. SK news, Kiran Sonawane, Shirdi.